नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण GCC TBCचे ऑब्जेक्टिव्हची जी सिरीज आहे ती कालपर्यंत आपण पाहिलेली आहे. जर कोणी याच दिवस म्हणजे आजचाच दिवस जर पहिल्यांदा जर माझा हा व्हिडिओ जर पाहत जर असेल तर याच्या अगोदरचे जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत ते तुम्ही पाहून घ्या. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि तिथे नाही दिली तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आहे ते भेट देऊन तिथे तुम्ही ती शोधू शकता. त्या ऑब्जेक्टिव्हमध्ये मी तुम्हाला काय काय दिलेलं आहे तर इंग्लिशचे तुम्हाला 5 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑब्जेक्टिव्हचे 50-50 प्रश्न दिलेले आहेत. म्हणजे जे कोणी english 30 आणि 40 टायपिंगची जे कोणी तयारी करत असणार त्याच्यासाठी ते पाचही व्हिडिओ महत्त्वाचे आहेत. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी मराठी 30 किंवा मराठी 40 तर अजून कोणी केलेलं मला माहिती नाही आहे, कारण माझ्याकडे तरी अजून कोणी केलेला नाही आहे, पण मराठी 30साठी जे कोणी तयारी करतात ते तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा मी मराठीमधून ऑब्जेक्टिव्ह अपलोड केलेले आहेत. त्याचेसुद्धा ते 5 व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही ऑब्जेक्टिव्हचे पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि जो आपला 25 मार्क्सचा ऑब्जेक्टिव्हचा जो काही प्रश्न आहे तो त्याचा म्हणजे त्याचा प्रश्न तुमचा सुटून जाईल. ओके. आणि जर कोणाला जर परीक्षेचं स्वरूप वगैरे माहिती नसेल तर त्याच्या संदर्भातला सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे. म्हणजेच काय की सिक्वेन्स आता बदललेला आहे. तर अगोदर जे होते ते ऑब्जेक्टिव्ह सुरुवातीला होते, आता ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते शेवटी येतात. ते लेटर, स्टेटमेंट, ईमेल वगैरे किंवा पॅसेज तुम्हाला कोणत्या प्रश्न क्रमांकाला टाईप करायचा असतो याच्याशी रिलेटेड जे काही प्रश्नांचा क्रम बदललेला आहे याच्याशी रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहून घ्या. आणि आपला जो टेलिग्राम चॅनेल आहे तो तुम्ही जॉईन करा, म्हणजे तुमच्यासमोर जे आहे ते कुठलाही प्रश्न राहणार नाही. त्यावर मी सगळ्या GCC TBC संदर्भातले सगळ्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत PDF फॉर्ममध्ये. तिथून तुम्ही ते डाउनलोड करा आणि तुमच्या प्रॅक्टिसला तुम्ही सुरुवात करू शकता. ओके, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपला GCC TBCची जे कोणी इंग्लिश 40ची तयारी जे करतात ते म्हणजे 40च्या स्पीडची जे कोणी तयारी करतात ते त्यांना 2 लेटर येतात. ते 2 लेटर येत नाही आहेत, पण त्या 2 लेटरमधून एक लेटर त्यांना टाईप करायला येतो. तर कोणता? एक पहिला जो आहे तो बिझनेस लेटर असतो आणि दुसरा जो आहे तो personal letter असतो. बिझनेस लेटरचा जो व्हिडिओ आहे मी या अगोदरच तसं बघायला गेलं तर 1-2 वर्षापूर्वी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे बिझनेस लेटर, तो तुम्ही पाहून घ्या जर तुम्ही त्याची तयारी जर करत जर असाल तर. आणि आज जे आहे ते आपण पर्सनल लेटरबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ओके, जरी मी 1-2 वर्षापूर्वी जरी अपलोड जरी केला असेल तरी सेटिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. जरी परीक्षेचे नियम चेंज जरी झाले असतील तरीसुद्धा जे काही सेटिंग्स आहेत, लेटर असू दे किंवा स्टेटमेंट असू दे, त्यांच्यामध्ये मात्र चेंजेस झालेले नाही आहेत. तर तो तुम्ही फॉलो करून तुमची जी काही प्रॅक्टिस आहे ती तुम्ही सुरू करू शकता. ओके, तर मग आज आपण english 40 जो काही personal letter आहे त्या पर्सनल लेटरची आपण सेटिंग समजून घेणार आहोत. मी तुमच्यासमोर हा सेटिंगचा एक फॉर्मॅट आहे तो अगोदर ओपन केलेला आहे. मी तुम्हाला तसं करूनही दाखवेल. इकडे मी त्याच्यासाठी टाईप वगैरे पण करून ठेवलेला आहे की आपल्याला सेटिंग वगैरे कशी करायची, पण त्या अगोदर थोडंसं मी जरा ओव्हरव्ह्यू तुम्हाला देते. हा जरी तुम्ही फॉलो केला तरीसुद्धा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि हा जो आहे हे जे मी काही टाईप केलेलं आहे याची मी PDF create करते आणि त्याच्यानंतर आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर मी तुमच्यासाठी अपलोड करून देईल. म्हणजे ती PDF तुम्ही डाउनलोड केली की हे सगळं तुमच्याकडे रेडीमेड मटेरियल तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. ओके, तर चला तर मग स्टार्ट करूया. लक्षात असू द्या, personal letter असू दे किंवा बिझनेस लेटर असू दे, तुम्हाला जसं दोन लेटर येतात ते म्हणजे दोन लेटर तुम्हाला सांगितलं जातं आणि त्याच्यामधून एक लेटर येतो, तसंच तुम्हाला दोन स्टाईलसुद्धा असतात ते. तर त्या कोणत्या स्टाईल असतात, इथे जसं मी मेन्शन केलेलं आहे block style, आणि दुसरी जी स्टाईल असते ती कोणती असते, indent style. अशा दोन पद्धतीच्या तुम्हाला लेटरच्या स्टाईल्स येतात ते. तर त्याच्यामधून सुद्धा दोन्ही येणार नाहीये, पुन्हा कन्फ्यूज होऊ नका. जरी दोन लेटर जरी असेल तर त्याच्यामधून एकच लेटर येतो, कोणता येतो हे शेवटी जे काही आपला बोर्ड आहे ते त्यांच्या हातामध्ये असतं. आणि त्याच पद्धतीने दोन स्टाईल असतात, ते एक इंडेंट स्टाईल असते आणि त्याच्यानंतर एक तुमची block style असते. मग याच्यामधून सुद्धा तुम्हाला ह्या चारही गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत. फक्त येताना जेव्हा तुम्हाला येईल तेव्हा तुम्हाला एकच स्टाईल येईल. ओके, आता याच्यामध्ये स्टाईलमधला फरक समजून सांगते. block style म्हणजे काय, तर ब्लॉक स्टाईलमध्ये तुमचा हा जो ॲड्रेस आहे, त्यानंतर सब्जेक्ट किंवा जो पॅरेग्राफ असतो त्यांना कोणत्याही प्रकारचा टॅब नसतो. ब्लॉक स्टाईलमध्ये तुम्हाला ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या एका सरळ रेषेमध्ये लिहायच्या असतात, ते म्हणजे मार्जिनला लागून तुम्हाला इथे ते लिहायचं असतं. पण तेच जर तुम्ही इंडियन स्टाईलचं जर लेटर जर करता ते तर इंडियन स्टाईलमध्ये तुम्हाला बघा टॅब द्यावे लागतात. म्हणून हे मी अगोदर ओपन केलेलं आहे की जेणेकरून मी तुम्हाला याच्यामधला जो काही फरक आहे तो व्यवस्थित समजून सांगू शकेल. ओके, आता बघा इंडियन स्टाईलमध्ये जो काही ॲड्रेस आहे त्याच्या पहिल्या लाईनला एक टॅब, त्यानंतर दुसऱ्या लाईनला 2 टॅब आणि तिसऱ्या लाईनला 3 टॅब. त्यानंतर सब्जेक्ट आणि रेफरन्सला 1 टॅब. पुन्हा जिथे पॅरा चालू होतो म्हणजे जिथे पॅराग्राफ चालू होतो तिथे तुम्हाला 1 टॅब द्यायचे. त्यानंतर इकडे तर कुठेच तुम्हाला काही टॅब वगैरे द्यायचे नाही, भले इंडियन स्टाईल असू दे किंवा block style असू दे पर्सनल डिटेलसाठी. पुन्हा इथे पॅराग्राफ आपला चालू होतो, इथे 1 टॅब. पुन्हा थँकिंग यूला सुद्धा तुम्हाला 1 टॅब. आणि ही जी सेटिंग असते ती 30च्या लेटरमध्ये सुद्धा असते, कॉम्प्लिमेंटरी क्लोज म्हणतात त्याला. तर हा कॉम्प्लिमेंटरी क्लोज आहे तो सिलेक्ट करायचा आहे, 3.5वर तुम्हाला इथे आणून ठेवायचे आणि त्याच्यानंतर त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायचे. ओके, कळलं तुम्हाला? हे अशा पद्धतीने तुम्हाला 40च्या लेटरची तुम्हाला काय करायची आहे, सेटिंग करायची. ओके, तर मी हे सगळं तुम्हाला करून दाखवते म्हणजे जेणेकरून तुमचं कन्फ्युजन राहणार नाही. आणि काळजी करू नका, याची मी PDF create करेल, हे वर्ड फाईल आहे, याची PDF create करून आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड करेल, म्हणजे जेणेकरून तुम्ही ती डाउनलोड करून तुम्ही कधीही वाचू शकता किंवा कधीही तुमच्या ती उपयोगी येईल. ओके, चला तर मग स्टार्ट करूया. एका बाजूला हा प्रश्न आहे आपला जो मी ऑलरेडी टाईप करून घेतलेला आहे, अशा पद्धतीचा तुम्हाला प्रश्न असतो. आणि त्याच्यानंतर इकडचा जो भाग आहे ह्या भागामध्ये आपण आन्सर टाईप करतो. ओके, मी कुठलाही सॉफ्टवेअर यूज करत नाही आहे, कारण माझ्याकडेही मी मुलांना प्रॅक्टिससाठी सॉफ्टवेअर दिलेले आहेत, पण प्रॉब्लेम काय होतो त्या सॉफ्टवेअरमध्ये कुठे ना कुठे काही छोटे छोटे बग्स असतात ते, की जेणेकरून सेटिंगच प्रॉपर होत नाही आहे. त्यानंतर मार्कसुद्धा तुम्हाला दाखवत नाही. कधी कधी तर मुलं हा जो जे स्टुडंट आहेत हा मॅटर म्हणजे 30मध्ये 40मध्ये तर तुम्हाला टाईपच करावा लागतो, पण 30मध्ये जेव्हा हा इकडचा मॅटर सिलेक्ट करून आन्सर शीटमध्ये कॉपी केला तरीसुद्धा तो तुम्हाला करेक्ट दाखवतो, म्हणजे तो सेटिंग झाली असं दाखवतो. त्यामुळे मी कोणत्याही प्रकारचं सॉफ्टवेअर यूज करत नाही आहे की जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज नको व्हायला. मी एक नॉर्मल वर्डची फाईल घेतलेली आहे आणि ह्या वर्ड फाईलमध्ये मी इथे क्वेश्चन टाईप केलेला आहे आणि या ठिकाणी मी आन्सर टाईप केलेले आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सेटिंग जी आहे ती प्रॉपर मला तुम्हाला सांगता येईल. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया. काय करायचं आहे तुम्हाला, अगोदर हे जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत, थोडंसं मी झूम करते की जेणेकरून तुम्हाला दिसेल. ह्या जे इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तुम्हाला अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये बघा, इन्स्ट्रक्शन्समध्ये पहिली इन्स्ट्रक्शन्स काय आहे तुम्हाला की सेंडर नेम जो आहे, ओके, सेंडर नेम जो आहे, sender name should be in block capital letter and address it should be left alignment with the help of left indent, set left indent 3.5. यामध्ये मुलं फार कन्फ्यूज होतात ते की मॅडम जर याला 3.5 म्हणजे 3.5 म्हणजे आपण इथे आणून सोडणार त्याला, मग 3.5 सांगितलंय, मग तो तर राईटला आला, पण जरी तो राईटला जरी आला असेल तरी त्याचं इंडेंट कुठलं असतं, लेफ्ट असतं. ओके, कन्फ्यूज होऊ नका. आणि जेव्हा तुम्ही कॉम्प्लिमेंटरी क्लोज म्हणजे हा जो आहे जो तुम्ही 3.5वर जर त्याने राईट अलाइनमेंट जर सांगितली तर आपण 3.5वर इथे आणून ठेवतो आणि त्याला कोणती अलाइनमेंट देतो, राईट अलाइनमेंट. ओके, हे मात्र लक्षात असू द्या, कन्फ्यूज होऊ नका.
मग काय सांगितलेलं आहे की सेंडर नेम जो आहे तो काय लिहायचं आहे, ब्लॉक कॅपिटल लेटरमध्ये, म्हणजे काय पहिल्या लिपीमध्ये लिहायचे, जसं इथे लिहिलेलं आहे. ओके, आकाश रवी वाकोडे म्हणून जे काही आहे असं नाव ते कशामध्ये लिहिलेलं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, कॅप्स लॉक ऑन करायचे आणि त्याच्यामध्ये लिहायचे. लक्षात असू द्या. आता हे लिहित असताना जिथे जिथे डॉट आहे, जिथे जिथे डॉट आहे ते त्याचा अर्थ आहे की तिथे तुम्हाला काय द्यायचे, एंटर द्यायचे. म्हणजेच काय, आकाश रवी वाकोडे लिहिल्यानंतर एक एंटर द्यायचे. त्यानंतर नियर GOVT म्हणजे गव्हर्मेंट आहे ते, गव्हर्मेंट हॉस्पिटल कॉमा, कॉमा देऊन तुम्हाला काय करायचे, एंटर द्यायचे. नंतर पुन्हा शास्त्रीनगर कॉमा कॉलेज रोड हे लिहून तुम्हाला एंटर द्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला लेफ्ट साईडला हे सगळं असं टाईप करून घ्यायचे. मी टेबलसुद्धा इन्सर्ट केलेला आहे अगोदरच आणि त्याच्यामध्ये टाईप करून घेतलं आहे. मग टेबल इन्सर्ट करायचं जर असेल तर इन्सर्टमध्ये जायचे, इथे दिसते ना तुम्हाला ऑप्शन, इन्सर्टमध्ये जायचे, टेबलमध्ये तुम्ही इथूनही टेबल इन्सर्ट करू शकता. हे बघा इथे दिसेल ना, आता मी जसं जसं त्याच्यावर क्लिक करते तसं तसं ते, पण तुम्हाला असं जर नसेल करायचं तर इथे ऑप्शन आहे इन्सर्ट टेबल. इन्सर्ट टेबलवर जाऊन तुम्हाला नंबर ऑफ कॉलम्स किती पाहिजेत आणि नंबर ऑफ रोज किती पाहिजेत इथे टाईप करून सुद्धा तुम्ही काय करू शकता, तुमचा जो टेबल जो आहे तो इन्सर्ट करू शकता. ओके, तुम्हाला समजलंच असेल. आता यामध्ये जे आहे एक एक्स्ट्रा एंटर झाला होता म्हणून मी पुन्हा बॅकला जाऊन ते व्यवस्थित केलं, कारण आपल्याला एंटर द्यायचंच आहे, पण तो आपण जेव्हा सेटिंग करू तेव्हा आपण देऊ. हे सगळं लिहून झाल्यानंतर इन्स्ट्रक्शन वाचायचे. आता इथे स्पष्ट लिहिलेलं आहे the address of the address in block style, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं हा जो लेटर आहे याला टॅब द्यायचा नाही आहे, जसं मी अगोदर सेटिंग दाखवली होती तसं. पॅरेग्राफ पण कशामध्ये आहे तुमचा, ब्लॉक कॅपिटल लेटरमध्येच आहे. फक्त ॲड्रेस ऑफ the address जे आहे ते काय करायचे तुम्हाला मेल मर्ज करायचं आहे. म्हणजेच ॲड्रेस ऑफ the address म्हणजे काय, इथे जे दिसते की नाही टू नंतर हे जे दोन ॲड्रेस कंपल्सरी दिलेले असतात ते कुठलाही लेटर असू दे दोन ॲड्रेस असतात ते. जसं the manager Anup steel company इथून जे चालू होतं की नाही, हा एक ॲड्रेस आहे अमरावती आणि त्याच्या पिनकोडपर्यंत, आणि दुसरा ॲड्रेस आहे the manager Swaroop seeds company Buldhana आणि त्याच्या पिनकोडपर्यंत हा दुसरा ॲड्रेस आहे. याला म्हणतात ते ॲड्रेस ऑफ the addressee. मग हे कसं करायचे, मेल मर्जचा ऑप्शन वापरून ते आपल्याला कसं करायचे ते मी तुम्हाला दाखवेलच. ओके, त्यानंतर पुढचं आहे paragraph should be block style, म्हणजे पॅरेग्राफला सुद्धा आपल्याला टॅब द्यायचा नाही आहे. आणि त्यानंतर आहे complimentary close should be at the right hand side. मग कॉम्प्लिमेंटरी क्लोज जो आहे तो कुठे सांगितलेला आहे, राईट हँड साईडला सांगितलेले. मग आपण ती पूर्ण सेटिंग करणार 3.5 वगैरे आणि त्याला सेंटर अलाइनमेंट. ओके, मग आता आपण स्टार्ट करूया. अगोदर जे आहे ते इथून घ्यायचे आपल्याला सेंडर नेमपासून. तर सेंडर नेम जो आहे तो डेटपर्यंत मला सिलेक्ट करायचा आहे. ओके, डेटपर्यंत सिलेक्ट केलं आणि त्याला 3.5 सांगितले की नाही, बरोबर इथे खाली पकडायचे. जर तुम्ही इथे मध्ये जर पकडता ना हँगिंग इंडेंटच्या तिथे, तर काय होतं, फक्त तो शिफ्ट होतो, तो शिफ्ट होतो, हे शिफ्ट होत नाहीये आणि मग पुन्हा गडबड होऊन जाते. बरोबर इथे खाली पकडायचे आणि खाली पकडून माऊसला लेफ्ट क्लिकने असं प्रेस करायचे आणि मग खेचायचे 3.5.
आली मी इथे 3.5वर ठेवायचे आणि त्याला अलाइनमेंट कुठली सांगितलेली आहे तर लेफ्टच, म्हणजे अलाइनमेंटला आपल्याला काहीही हात लावायचा नाही, फक्त 3.5वर मी आणून ठेवलं. एक्स्ट्रा एंटर आपल्याला द्यायचे. मग एक्स्ट्रा एंटर कशामध्ये, तर हा जो ॲड्रेस आहे, पिनकोड आहे आणि त्याच्यामध्ये डेटच्यामध्ये आपल्याला काय करायचे, एक एक्स्ट्रा एंटर द्यायचे. ओके, इथपर्यंत ओके. आता याला जो आहे जे नाव आहे त्याला काय करायचे, बोल्ड करायचे. ओके, इथे मी तुम्हाला दाखवलं होतं, जर तुमच्या लक्षात जर असेल तर इथे दिसतंय sender name block capital letter and bold, आणि त्याच्यानंतर याला काय करायचे, 3.5 करायचे. आणि हे बघा, ही जी दिसते ना तुम्हाला पिनकोड आणि हा जो आहे डेट, यांच्यामध्ये आपल्याला काय द्यायचे, एक्स्ट्राचा एक एंटर द्यायचे. हे ब्लॉक स्टाईलच आहे, हे काय आहे, ब्लॉक स्टाईलच आहे. त्यानंतर पुढचं आहे आपलं, पुढच्या ह्याच्यामध्ये दोन्ही मी लेटर तुमच्यासमोर घेते म्हणजे समजेल. त्यानंतर टूच्या नंतर, इथे टूच्या नंतर तुम्हाला काय द्यायचे, इथे कॉमा द्यायची मी विसरलेली आहे तर तो मी कॉमा देते आणि एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचे तुम्हाला. Okay, compulsory. त्यानंतर अगोदर एंटर एंटरच देऊन घेऊया किंवा अगोदर स्टेप बाय स्टेप जाऊया. ॲड्रेस आत्ता नाही करायचे, ॲड्रेस आपण शेवटी करणार आहोत, प्रॉपर लिहिणार आणि मग त्याच्यानंतर त्या ज्या फील्ड असतात ते आपण इन्सर्ट करणार आहोत. ओके, आता टॅब तर कुठेच द्यायचे नाही आहेत, मग बाकीचे जे सेटिंग्स आहेत त्या सब्जेक्टला त्याच्या कोलनपर्यंत म्हणजे जे दोन डॉट दिलेले आहेत तिथपर्यंत सिलेक्ट करायचे आणि त्याला बोल्ड करायचे. आणि हे जे त्याच्या पुढचा जो मॅटर असतो त्याला काय करायचे, कंपल्सरी त्याच्या फुलस्टॉप सकट सिलेक्ट करायचे, लक्षात असू द्या, फुलस्टॉप सकट सिलेक्ट करून त्याला अंडरलाईन द्यायचे. पुन्हा रेफरन्स जो आहे त्यालासुद्धा सिलेक्ट करायचे आणि त्याच्या कोलनपर्यंत त्याला बोल्ड करायचे आणि पुन्हा त्याच्या पुढचा जो मॅटर आहे त्याच्या फुलस्टॉप सकट सिलेक्ट करून त्याला काय करायचे, अंडरलाईन. आणि त्याच्यानंतर इथे जाऊन त्याला एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचे. त्यानंतर रिस्पेक्टेड सर आहे तिथे सुद्धा कंपल्सरी एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचे. इथे तुम्हाला टॅब नाही द्यायचे, त्याच्यामुळे खाली यायचे. हा पूर्ण जो पॅरेग्राफ आहे इथपर्यंत पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणून असं लिहिलेलं आहे की नाही, आणि त्याच्यानंतर मग तुमची जी काही आहे ती पर्सनल डिटेल्स अशी लिहिलेली आहे. इथे लिहिताना व्यवस्थित लिहायचे, कारण बघा मी कुठे कुठे फुल स्टॉप वगैरे विसरलेली आहे, तर तुम्ही असं विसरू नका, कारण त्याचेसुद्धा तुम्हाला काय असतात ते मार्क्स असतात ते. ओके, तर मग मी इथे फुल स्टॉप दिलेला आहे. पुन्हा मग मी याला इथपर्यंत सिलेक्ट केलेला आहे फुल स्टॉपपर्यंत, आणि त्याच्यानंतर त्याला काय करायचे, जस्टिफाय. इथे ती अलाइनमेंट आहे, हे कंपल्सरी, हे जस्टिफाय करायचे. त्यानंतर कंपल्सरी इथे एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचा आहे. त्यानंतर पर्सनल डिटेल आहे, पर्सनल डिटेलला सिलेक्ट करायचे आणि त्याच्यानंतर त्याला बोल्ड करायचे, त्याला अंडरलाईन करायचे आणि त्याला काय करायचे, सेंटर अलाइनमेंट द्यायची. ओके, पुन्हा इथे जो आहे तो आपण काय देणार आहोत, एक्स्ट्राचा एक एंटर.
ओके, आता खाली आलोय आपण. इथे नेहमीच मुलं जे आहेत ते कन्फ्यूज होतात आहे, कारण मी पण बऱ्याचशा गोष्टी अनुभवलेल्या आहेत. इथे टॅब देताना कन्फ्युजन होतं, कोणी सांगतं 2 टॅब द्या, कोणी सांगतं 3 टॅब द्या. ओके, पण प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, प्रॉब्लेम नाही बोलू शकत आहे. तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे नेम वगैरे आणि ॲड्रेस जे आहेत ते तुम्हाला एका लाईनमध्ये आले पाहिजेत. त्यानंतर हा जो कोलन जो आहे तो तुम्हाला एका लाईनमध्ये आलेला पाहिजे आणि कोलनच्या नंतरचा जो भाग आहे तो तुम्हाला एका लाईनमध्ये आला पाहिजे. अगोदर मी सिलेक्ट करून नेमपासून तर कोलनपर्यंत सिलेक्ट करून त्याला बोल्ड करते. सुरुवातीला हे सगळंच मी सिलेक्ट करून काय करणार आहे, बोल्ड करणार आहे. ओके, आता याच्यामध्ये स्पेस झालेला आहे, तो स्पेस जो आहे तो मी कमी करते. ओके, पुन्हा मोबाईल नंबर जो आहे तो सुद्धा मी सिलेक्ट करून काय करते, बोल्ड करते. त्यानंतरचा ईमेल ID जो आहे तो सुद्धा सिलेक्ट करून मी काय करते, बोल्ड करते. पुन्हा डेट ऑफ बर्थ हा सुद्धा कोलनपर्यंत, लक्षात असू द्या, कोलनपर्यंत सिलेक्ट करून बोल्ड. पुन्हा क्वालिफिकेशन जो आहे तो सिलेक्ट करून कोलनपर्यंत बोल्ड. कधी कधी काय होतं, आपला जो टेबल आहे तो आणि हे क्वालिफिकेशन एकत्र अटॅच असतं, त्याच्यामुळे तुम्हाला सिलेक्ट करायला जमत नाही. मग काय करायचं, एक्स्ट्राचा जो एंटर आहे तो अगोदरच देऊन टाकायचा, म्हणजे तुम्हाला इथे सिलेक्शनला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, कळलं? आता इथे जे आहे ते तुम्हाला एंटर देताना, आता बघा इथे जो काही मॅटर जो आहे किंवा जी काही सेटिंग आहे इथे सुद्धा एंटर देताना किती सांगितलेले आहे, 2 टॅब सांगितलेले. पण प्रॉब्लेम काय होतो, नेममध्ये जर मी 2 टॅब जर देते आणि ॲड्रेसमध्ये जर मी 2 टॅब जर द्यायला जर जाणार तर हा जो आहे तो पुढे निघून जातो. मोबाईल नंबरसुद्धा मग जर मी 2 टॅब जर दिले तर तो सुद्धा पुढे निघून जातो, कारण त्याचं काय आहे, नेमचं जे काही टेक्स्ट आहेत ते फक्त 4च आहेत, पण ॲड्रेसचे जास्त आहेत, मोबाईल नंबरचे जास्त आहेत, डेट ऑफ बर्थचे जास्त आहेत. मग काय करायचं, नेममध्ये जर 2 टॅब जर दिले असतील तर ॲड्रेसमध्ये एकच टॅब द्यायचा की जेणेकरून हे एका सरळ रेषेत येईल. हे मात्र लक्षात असू द्या. आणि इथे मात्र तुम्हाला कंपल्सरी एकच टॅब द्यायचा आहे. ओके, आणि हा जो आहे, हा जो ॲड्रेस आपला एका लाईनमध्ये ॲड्रेस होत नाहीये, ॲड्रेस परत दुसऱ्या लाईनमध्ये जातो, पण मात्र त्याला जे आहे ते 3 टॅब द्यावे लागतात. ते अंतर समजून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही काय करा, टॅब द्या. आपण देऊया म्हणजे तुमच्या जे आहे ते लक्षात येईल. आता इथे जे आहे नेमचा एक छोटासा टॅब येतो, म्हणजे मी इथे केलं 1 आणि 2 घेतला. ओके, पण ॲड्रेस लाईनला जर मी 2 जर देते, पुन्हा डॉटच्या तिथे सिलेक्ट करायचे, बरोबर, आणि मग मी ते काय करणार, एकच टॅब देणार की जेणेकरून एका सरळ रेषेत येईल. हे बघा. ओके, आता हे जे आहे शास्त्रीनगर आणि पातूर वगैरे जे आहे त्याला जर मी 2 टॅब जर देते तर तो याच्या डॉटच्या लाईनमध्ये येईल, पण तो मला डॉटच्या लाईनमध्ये नाही पाहिजे, मला इकडे पाहिजे याच्या लाईनमध्ये. मग इकडचे जे टॅब आहेत ते पण देते मी, म्हणजे इथे मला काय द्यायचे, 1 टॅब.
पुन्हा इथे ॲड्रेसच्या इथे सुद्धा मला काय द्यायचे, एक टॅब, म्हणजे अंतर जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता आपण इथे 3 टॅब देणार आहोत. इथे दिलं मी 1, 2 आणि हा 3, म्हणजे बरोबर एका सरळ रेषेत येईल. पुन्हा इथे मी सिलेक्ट केलं आणि इथे देणार तुम्हाला 1, 2 आणि 3. मी जे सांगितलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, तुम्हाला वेगळ्या गोष्टी करायची गरजही लागणार नाही आहे. ओके, पुन्हा मोबाईल नंबरच्या इथे मी गेली, पुन्हा मी याला एक टॅब दिला की जेणेकरून हे जे कोलन जे आहेत ते एका सरळ रेषेमध्ये आले पाहिजे. आणि पुन्हा इथे जे आहे ते मी सिलेक्ट करून पुन्हा त्याला काय केलं, मी एक टॅब दिला. हे बघा आलं व्यवस्थित. पुन्हा ईमेल I डीच्या तिथे सुद्धा मी काय केलं, एक टॅब दिला आणि पुन्हा ईमेल ID इकडचा बाजूचा, कोलनच्या इकडच्या बाजूचा पुन्हा एक टॅब दिला. डेट ऑफ बर्थ पुन्हा जे आहे ते सिलेक्ट केलं आणि मी एक टॅब दिला आणि त्याच्यानंतर त्याची जी डेट ऑफ बर्थ आहे त्याला सिलेक्ट करून पुन्हा मी एक टॅब दिला. क्वालिफिकेशनचा हा जो कोलन आहे याला सुद्धा आपल्याला टॅब द्यायचा आहे, मग पुन्हा मी त्याला एक टॅब दिला. इकडे तुम्हाला टॅब वगैरे द्यायची गरज नाही, इथे फक्त आपल्याला इथे क्लिक करून एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचा असतो जो मी अगोदरच दिलेला आहे. ओके, आता हे बघा एका सरळ रेषेत आलेला आहे. कळलं? लक्षात असू द्या, इथे तुम्हाला एक्स्ट्राचा टॅब असतो, बाकी ॲड्रेस नंतर 1 1 1 1 1 1, इथे 2 टॅब, इथे 1 1 1 1 टॅब आणि इथे तुमचा एक टॅब. ओके, हे झालेलं आहे. त्यानंतर आता टेबलची सेटिंग सिम्पल सेटिंग असते, काही कठीण नसतं. फक्त ही जी हेडिंग आहे त्या हेडिंगला काय करणार आपण, सिलेक्ट करणार. सिलेक्ट केल्यानंतर त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची असते आणि त्याला बोल्ड करायचं असतं. आणि पुन्हा हा जो आहे हा भाग सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची. ओके, आता इथे टेबल झाल्यानंतर पण तुमचा काय आहे, एक एंटर एक्स्ट्राचा तुम्हाला द्यायचा असतो. मग इथे सिलेक्शनला प्रॉब्लेम येतो, मग काय करायचं, इथे सुरुवातीला सिलेक्ट करून इथे सुद्धा तुम्ही एक एक्स्ट्राचा एंटर, म्हणजे एक लाईन आपली ब्लँक लाईन सिलेक्ट होते. पुन्हा इथे जो आहे तो एक एक्स्ट्राचा एंटर याच्या बॅक साईडला, पुन्हा थँकिंग यूच्या सुद्धा तिथे सुद्धा तुम्हाला काय आहे एक्स्ट्राचा एक एंटर आहे. पुन्हा यांना सिलेक्ट करायचे आणि याला जस्टिफाय करून घ्यायचे. ओके, पुन्हा your faithfully आणि त्याचं जे काही नाव असतं, कधी कधी काय असतं की युअर फेथफुलीमध्ये कंपनीचं पण नाव असतं, पुन्हा त्याची पोस्ट पण असते, तेव्हा तिथे एंटर देताना मात्र जरा व्यवस्थित द्या. इथे आपल्या सेटिंगमध्ये आहे का मी एकदा दाखवते तुम्हाला. नाही, इथे सुद्धा एक नॉर्मलच आहे, म्हणजे फक्त दोनच नावं आहेत. कधी कधी तीन तीन नावंसुद्धा असतात ते. तर त्याची जी पोस्ट असते आणि त्याचं जे काही नाव असतं ना त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे, 2 एंटर द्यायचे आहेत. ओके, ते फक्त देताना तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. इथे आपल्याला 2 एंटर द्यायचे, 1 आणि 2, आणि त्याच्यानंतर ह्या नावामध्ये आणि एन्क्लोजरमध्ये कंपल्सरी तुम्हाला एक एंटर. ओके, आणि इथे काय सांगितलेलं आहे, कॉम्प्लिमेंटरी क्लोज राईट हँड साईडला सांगितलेलं आहे. मग मी याला सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यानंतर इथे दिसते तुम्हाला 3.5 बरोबर खाली पकडायचे, 3.5वर इथे आणून ठेवायचे आणि कुठलं सांगितले त्यांनी तुम्हाला राईट अलाइनमेंट, आणि इथे क्लिक करायचे. शॉर्टकट वापरू नका, हे मात्र लक्षात ठेवा, शॉर्टकट एक्झाममध्ये चालत नाही. तुम्हाला जे पण काही करायचे, हा जो होम टॅब असतो त्याचा हा जो प्रॉपर्टी बार किंवा त्याचा स्टँडर्ड टूल बार किंवा त्याची जी काही टॅब्स असतात ते त्याच्यामधून तुम्हाला करायचे. बोल्ड, त्यानंतर अंडरलाईनचा ऑप्शन असतो, साईज तर आपल्याला वाढवायची नसते, बस हे एक दोनच ऑप्शन्स असतात आणि अलाइनमेंट्स असतात ते, त्याच्यामुळे याच्यासाठी शॉर्टकट कीज वापरू नका. ओके, एवढं सगळं झालं आपलं. आता आपल्याला काय करायचं आहे, ॲड्रेस टाईप करायचे. ओके, मग ॲड्रेससाठी मी कुठे जाणार आहे, तर मेलिंग हा जो ऑप्शन आहे त्या मेलिंग ह्या ऑप्शनमध्ये जाणार आहे. जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये टाईप करता तर सॉफ्टवेअरमध्ये टाईप करत असताना तुम्हाला असे दोन दोन बॉक्सेस वगैरे येतात ते, किंवा डायरेक्टली तुम्हाला मेलिंगचा ऑप्शन येतो. तिथे तुम्हाला जास्त जसे मी आता याच्यामध्ये जाणार आहे, इकडून जाणार तिकडून जाणार असं करायची गरज नसते, का आता हा वर्ड आहे. पण जर तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये जर टाईप जर करता तर तुम्हाला तिथे स्पेसिफिक ऑप्शन्स दिलेले असतात, ते तिथे जाऊन तुम्हाला काय करायचे ते क्लिक करायचे, आपल्याला इन्सर्ट करायचे, ज्या काही फील्ड ज्या आहेत ते आपल्याला टाईप करायचे आणि मग नंतर इथून काय करायचे ते आपल्याला इन्सर्ट. तर मग मी इथे स्टार्ट मेल मर्जमध्ये गेली, इथे स्टेप बाय स्टेप हे मी वर्डमध्ये करते ना म्हणून हे सगळे ऑप्शन्स मला इकडून तिकडून जावे लागतात. ते जर तुम्ही नॉर्मलचा टाईप जर करत असणार तर तुम्हाला एवढं करायची गरज नाही लागणार आहे. आता समजा मी जर लेटरमध्येच आली, लेटरमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला असं काही ऑप्शन्स वगैरे दिसत नाही आहे, म्हणून मग मी काय करते इथे स्टार्ट मेल मर्जमध्ये जाणार आणि step by step mail merge wizard हा ऑप्शन येतो. एवढं करायची गरज नाही, तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये पुन्हा पुन्हा सांगते मी, कारण परत कन्फ्यूज होऊ नका की तुम्ही इकडून गेला होता तिकडून गेला होतात वगैरे. हे मी वर्डमध्ये करते म्हणून तसं आहे. जेव्हा तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये किंवा एक्झाम सॉफ्टवेअरमध्ये करणार तर मेलिंग या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तिथेच तुम्हाला तो ऑप्शन येऊन जातो. ओके, टाईप करण्याचा. तर त्याच्यामध्ये मी लेटरवर आहे इथे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेले मी, त्यानंतर पुन्हा नेक्स्ट सिलेक्शन रिसिप्टमध्ये, त्यानंतर टाईप अ न्यू लिस्टमध्ये गेली आणि क्रिएटवर क्लिक करते. आणि लक्षात असू द्या इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स येतात, ते टायटल येतो, फर्स्ट नेम येतं, लास्ट नेम येतं, कंपनी नेम वगैरे येतं. एक्झाममध्ये तुम्हाला तीनच ऑप्शन्स येतात ते, म्हणजे company name, address line 1, address line 2 असे तीनच ऑप्शन्स येतात ते. जर सॉफ्टवेअर जर त्यांनी जर अपडेट जर केला जर असेल तर कदाचित फर्स्ट नेम, लास्ट नेम वगैरे असंही येऊ शकतं, पण जास्त फील्ड नसतात तुम्हाला. फक्त तुम्ही जेव्हा ॲड्रेस टाईप करता तेव्हा तो त्याचा फॉर्मॅट बघून घ्यायचा. आता उदाहरणार्थ काय आहे, the manager, the manager जे आहे ते तुम्ही कंपनी नेममध्ये टाकू शकता. त्यानंतर स्वरूप अनुप स्टील कंपनी आहे ते ॲड्रेस लाईन 1मध्ये, आणि अमरावतीपासून इथे डॅश आहे, इथे डॉट नाही आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला एकाच लिस्टमध्ये लिहायचे, तुम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये लिहायचं नाही आहे, हे मात्र लक्षात असू द्या. जसं आता मी इथे लिहिलं कंपनी नेममध्ये मी काय लिहिणार आहे, the manager. जसं लिहिलं असेल तसंच लिहायचं आहे, म्हणजे कॅपिटल सांगितलं असेल तर कॅपिटल, जर स्मॉल सांगितलं असेल तर स्मॉल, आणि जर तिथल्या तिथे जर तुम्हाला जर कॉमा जर दिला असेल तर तो कॉमासुद्धा तुम्हाला इथे द्यायचा आहे. तुम्ही माऊसने इथे क्लिक करू शकता किंवा टॅब बटनने सुद्धा तुम्ही पुढे जाऊ शकता. ओके, त्याच्यानंतर the manager लिहिल्यानंतर पुढचं लिहिणार आहे मी अनुप अनुप स्टील, कॅपिटल स्मॉल लक्षात असू द्या, अनुप स्टील कंपनी. ओके, आणि मग इथे मी क्लिक करायची. आता इथे जे आहे the manager, हे तुम्ही टायटलमध्ये लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुमच्यासमोर जर तीनच जर फील्ड जर असेल तर कंपनीमध्ये the manager लिहायचे आणि पुढचा जो आहे ॲड्रेस लाईन 1 आणि ॲड्रेस लाईन 2मध्ये लिहायचे. पुन्हा कॉमा दिला, पुढच्या फील्डमध्ये आपल्याला जायचे तर मग मी टॅब प्रेस केला आणि मग तिथे तुम्हाला जी काही सिटी आहे त्या सिटीचं नाव जे आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे आणि पुढे डॅश देऊन आपल्याला काय करायचे, तो जो काही पिनकोड आहे तो तुम्हाला पिनकोड नंबर जो आहे तो तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहे आणि शेवटी तुम्हाला फुल स्टॉप द्यायचा आहे. आता हे झालं, इथे एक ॲड्रेस लिहिलेला आहे मी, दुसरा ॲड्रेस मला लिहायचा आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला सेम ऑप्शन असेल, न्यू एंट्री. न्यू एंट्रीवर तुम्हाला काय करायचे, क्लिक करायचे. पुन्हा मग सेमच याच्यामध्ये फील्डमध्ये लिहायचे, नाहीतर एक कंपनीमध्ये लिहिणार एक टायटलमध्ये लिहिणार असं काही करू नका. पण जर तीनच फील्ड जर असेल तर ते सुद्धा कन्फ्युजन तुम्हाला राहणार नाही आहे. पुढचा ॲड्रेस लिहिला मी, सेमच आहे, the manager. Okay, the manager नंतर पुढे काय दिलेलं आहे, कॉमा. मग पुन्हा टॅब देऊन आपण पुढच्या याच्यामध्ये जाणार आणि नंतर लिहायचे आपल्याला स्वरूप. ओके, स्वरूप सीड्स, स्वरूप सीड्स कंपनी. ओके, हे मी लिहिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा कॉमा द्यायचे. आता आपल्याला सिटी घ्यायची, सिटी कोणती आहे इथे, मग अशी अमरावती होती, इथे जी आहे ती आता बुलढाणा आहे. ओके, बुलढाणा, त्याच्यानंतर तुम्हाला डॅश आणि त्याच्यानंतर जे पिनकोड आहे 456, त्यानंतर 703 आणि फुल स्टॉप. ओके, आणि आता ओकेवर क्लिक करायची. इथे तुम्हाला सेव्ह करायला सांगतो. ओके, तुम्हाला असं काही तो सांगणार नाही, तर मग मी डेस्कटॉपवरच सेव्ह करते की जेणेकरून मला नंतर डिलीट करता वगैरे व्यवस्थित येईल. आणि मग मी काय केलं, सेव्ह केलं. ओके, ओके करायचे, याला मी क्लोज करते. आता तुम्हाला इथे ज्या फील्ड ज्या आहेत, इथे दिसते ना तुम्हाला इन्सर्ट फील्ड, ते आपल्याला फील्ड इन्सर्ट करायचे. मग इथे गेली मी, पहिल्यांदा आपण काय घेणार, कंपनी नेम. कंपनी नेम घेतल्यानंतर एंटर करून खाली यायचे. त्यानंतर दुसरी फील्ड जे तुम्ही टाईप केलं असेल ते ॲड्रेस लाईन 1, पुन्हा एंटर करून खाली यायचे आणि पुन्हा इथे गेल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस लाईन 2 घ्यायचे आणि एक एक्स्ट्राचा एंटर इथे कंपल्सरी द्यायचे. ओके, आता हे याचा प्रिव्ह्यू बघायचे. मग प्रिव्ह्यू बघण्यासाठी इथे ऑप्शन असतो, बाजूलाच तुम्हाला ऑप्शन भेटेल प्रिव्ह्यू रिझल्ट. हे बघा प्रिव्ह्यू रिझल्ट, मला पुढचा पण बघायचे. मग काय करणार आपण, नेक्स्ट करणार. इथे जो ऑप्शन दिसतो की नाही, नेक्स्ट रेकॉर्ड की पुढचा रेकॉर्ड, पुन्हा प्रिव्हियस रेकॉर्ड बघायचे तर प्रिव्हियस. असे तुम्ही रेकॉर्ड जे आहेत ते तुमचे पाहून घ्यायचे की जेणेकरून आपण व्यवस्थित केलं आहे की नाही ते तुम्हाला पाहता येईल. ओके, अशा पद्धतीने तुमची ही जी पूर्ण सेटिंग जी आहे ती पर्सनल लेटरची झालेली आहे. टाईम असतो, भरपूर वेळ असतो तुमच्याकडे. मग काय करायचं, सगळं चेक करून घ्यायचं, स्पेलिंग वगैरे कुठे चुकली वगैरे असं ते सगळं चेक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर शेवटी फिनिश अँड मर्ज हे करायला विसरायचं नाही. ओके, फिनिश अँड मर्ज केल्यानंतर इथे मी इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट्समध्ये आली आणि ऑल म्हटलं आहे आणि ओके केलं. काय होतं, याच्यामध्ये असे दोन लेटर तयार होतात, ते 1 आणि 2. समजा तुमच्या एक्झाममध्ये असे दोन लेटर तयार जर नाही झाले तर सोडून द्या, कारण ती एक्झाम सॉफ्टवेअर आहे, तिथे नसेल होत. पण मात्र तुम्ही फिनिश अँड मर्ज करायला विसरायचं नाही आहे आणि मगच नंतर काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. ओके, तुम्हाला आता बऱ्यापैकी समजलं असेल. आणि पुन्हा एकदा सांगेल, हा जो मी हा जो फॉर्मॅट जो आहे त्याची PDF मी तयार करते आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अपलोड करून देते की जेणेकरून तुम्हाला ती नंतरही पाहता येईल. समजलं नाही आपल्या कमेंटमध्ये तुम्ही लिहा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी मदत होईल. आणि आपले जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.